तुमच्यावर कमी कधीच कमी झालं नाही प्रेम आणि कधीच होणार नाही. तुमच्या ह्या birthday ला हीच माझ्याकडून ही छोटी.
तर आमच्या मॅडमचा तेरा तारखेला birthday येतोय. celebration त्यावेळी पण होणार आहे, मस्तपैकी celebration. आज जे माझं celebration झालंय तर खूप कोल्हा आमचे कोल्हापूरकरांनी सर्वांनी माझे दोन्ही ठिकाणी birthday केलेत, खूप छान पद्धतीने birthday केले. आणि तसंच त्यानंतर आल्यानंतर आमच्या मिसेसांनी माझ्या मुलगीने आणि मुलग्याने ही तयारी केली, मला माहिती पण नव्हते. आणि ही आमची ज्योती, ते तुम्हाला बॅक साईड कॅमेरा आहे, तर ते कॅमेरा दाखवा, कॅमेरामॅन जर दाखवा, ज्योतीला दाखवा, ज्योतीला दाखवा.
कॅमेरामॅनला काय नाही.
हा, हे बघा, ही ज्योती आहे, तिने पण दोघांनी तयारी केली. आणि आपली इकडं हे ही कोणती आपली हा पालवी, हा
पालवी.
नाव विसरले काका.
हा तर सर्वांनी तयारी केलेली आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम मी ज्यावेळी मी हे गेलो होतो तिकडे birthday ला, त्यानंतर हे आपले बिरजे साहेबांनी एक मला छानसा असा पेन गिफ्ट केलेला आहे आणि हे बिरजेताईने वॉलेट दिलेलं आहे, छान असं असं गिफ्ट. तर त्या दोघांचं मी खूप खूप धन्यवाद मानतो आणि सर्व कोल्हापूरकरांचा ज्यांनी माझा आज वाढदिवस साजरा केला, खूप छान वाटतं. आणि सर्व आता इथं आलेले आहेत आपले, इथे बघा चिल्ली फिल्ली आलेले आहेत वाढदिवसासाठी. एक छोटासा video म्हणून तुम्हाला मी आज वाढदिवसाची आठवण म्हणून मी एक व्हिडिओ छोटासा बनवतोय.
Hey guys, welcome to my new vlog.
तर आमच्या मॅडम येतील आणि मॅडम, अरे वा, मॅडमने केक आणलाय, काय लिहिलंय आहो जरा
तुझा birthday तू कर.
उधर कहाँ अंदर कोने में इधर बीच में खड़ी रहना.
जरा क्या
केक नहीं आ रहा है.
हम्म
चल ना.
ये तेजल इधर सही है ना, मैं खड़ी हूँ.
हाँ चल कर.
Happy birthday
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear uncle, happy birthday to you, may God bless you.
happy birthday.
मैं फोटो कर. May God bless you, happy birthday dear
Happy birthday.
अरे
uncle, happy birthday. मैं मैं फोड़ूंगी, मैं फोड़ूंगी.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
अरे क्या ए, ए,
हरामी रे.
अरे यार.
म्हणजे रामसाठी काही गिफ्ट नाही, पण एक म्हणजे खूप काही तिने लिहिलेलं आहे याच्यामध्ये. मी काही वाचलं नाही. तिला बोललं आता birthday झाल्यावर तू पप्पांना दे. तर आता आम्ही हे वाचणार आहे तिने काय पप्पांबद्दल याच्यामध्ये लिहिलेलं आहे.
तू वाच.
तर आता हे वाचून दाखवतील. आता चष्मा लावलाय ना,
आज मी
फॅन बंद. प्लीज पूर्ण ऐका तिने काय काय मनोगत म्हणजे आपलं मांडलंय पप्पांसमोर.
तर मित्रांनो, मला गिफ्टच्या आवश्यकता नाही, पण हे माझ्यासाठी मुलगी लिहिलं आहे, तर ते मी तुम्हाला वाचून दाखवतो. आज मी तुमच्यासाठी हे काही शब्द लिहायला बसले आहे, पण खरं सांगायचं तर शब्द अपुरेच वाटतात. तुम्ही माझ्या आयुष्यात जे काही दिलं आहे ते फक्त शब्दात सांगता येणं अशक्य आहे. पण तरीही आज तुमचं महत्त्व व्यक्त करण्याचा व्यक्त करण्याचा छोटासा प्रयत्न करते. तुम्ही माझं बळ आहात, माझा आधार आहात. लहानपणापासून प्रत्येक पावलावर तुमची पाठीशी उभे राहिले. मला
पुढचं मी वाचून दाखवते.
गाइस गूगल में से देख के लीजिए.
कुठपर्यंत आलेलं ना, वाच वाच पूर्ण वाच.
तुम्ही माझे बळ आहात, माझा आधार आहात. लहानपणापासून प्रत्येक पावलावर तुम्ही पाठीशी उभे राहिलात. मला चालायला शिकवलं, चालायला शिकवत पडले तेव्हा हात धरून उभं केलं. कधी बोलून नाही दाखवलं, पण तुमच्या डोळ्यातलं प्रेम, काळजी आणि समर्पण मी नेहमीच ओळखलं. तुम्ही सतत कुटुंबासाठी झटत राहिलात, कधीही थकवा जाणून दिला नाही, कधी तक्रार केली नाही. मेहनत, प्रामाणिकपणे आणि निस्वार्थ प्रेम याचा आदर्श आहोत. मला माहीत आहे की तुमच्याकडे खूप सो तुमच्याकडे खूप स्वप्न होती, पण ती बाजूला ठेवून तुम्ही आमच्यासाठी जगलात. मी खूपदा चुकली आहे, पण तुम्ही मला प्रेमाने समजवलं. तुम्ही किती गोष्टीचा त्याग केला आमच्यासाठी, जे मला आत्ता उमगते. तुमच्या स्वप्नात थांबून तुम्ही तुमचा इच्छा मागे ठेवून तुम्ही आम आमचं आयुष्य घडवलं आणि त्यामुळे मला आजही वाटतं बाबा म्हणजेच देव. कधी वेळ अभावी गैरसमजून गैरसमजमुळे मी तुमच्याशी उगाच रागावले असं असेन, बोल बोलले असेन, त्याबद्दल मनापासून माफ करा. पण हे नक्की माझं तुमच्यावर
माझं तुमच्यावर कमी कधीच कमी झालं नाही प्रेम आणि कधीच होणार नाही. तुमच्या ह्या birthday ला हीच माझ्याकडून एक छोटी
खूप छान. मित्रांनो, मला काही गिफ्टची आवश्यकता नाही, जे माझ्यासाठी दिलं ते बस झालं माझ्यासाठी. ही माझी फॅमिली आहे, मला बस काही नको आहे, एवढंच मला बोलायचं आहे. सर्वांना सुखी ठेवा, कारण सर्व सर्वांना म्हणजे सुख समृद्धी लाभो हीच आपली अपेक्षा आहे. चला, मी छोटासा व्हिडिओ आपला शूट केला आहे. तर birthday दिवशी आपल्याला माझ्या डोळ्यात पाणी आलं ते माझ्या मुलीमुळे आलं आणि खूप छान लिहिली कविता तिने. तर धन्यवाद, मी ही कायम जपून ठेवेन.